नमस्कार मैत्रिणींनो, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गुढीपाडव्यासाठी स्पेशल असे पाच किलो बुंदीचे लाडू बनवणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, गोल गरगरीत बुंदीचे लाडू म्हटलं की प्रत्येकाला आवडतातच आणि ते आता घरी आपण बुंदी विकत आणून घरी बनवायचे आहेत. तुम्ही ते पाहू शकता, सर्व लाडू एकसारखे असे बांधून तयार झालेले आहेत. खूप छान दिसत आहेत, चवीलाही खूप छान लागतात. घाई गडबडीत कधी जर हळदी कुंकवासाठी किंवा एखाद्या समारंभासाठी जर लाडू बनवायचे असतील तर बाहेरून विकत बुंदी आणून जर बनवायचे असेल तर अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. पाच किलो बुंदीचे लाडू आहेत हे. पाक जर व्यवस्थितरित्या केला तर लाडू एकसारखे शेवटपर्यंत वळता येतात आणि कसं होतं, काही काही वेळा पाक जर कमी जास्त प्रमाणात झाला तर लाडू वळता येत नाही. मग आपल्याला भीती वाटते की आपल्याला पाक जमतोय न जमतोय, एकदा लाडू फसले. परंतु योग्य प्रमाणासहित जर लाडूचा पाक बनवला तर सर्वांना जमेल असा आणि प्रत्येकाला शेवटपर्यंत लाडू बांधता येतील अशा पद्धतीने होतो. चला तर मग आपण कसे बनवायचे ते पाहून घेऊया. वजनी प्रमाणात पाच किलोचे जर लाडू हवे असतील तर दोन किलो बुंदी बाजारातून विकत आणायची आणि दोन किलो बुंदीसाठी दोन किलो साखर मी इथं एका पातेल्यात घेतलेली आहे आणि साखर भिजेपर्यंत म्हणजे साखरेवरती थोडंसं पाणी येईपर्यंत त्यामध्ये पाणी घालायचं आहे. साधारणतः मोजून जर पाणी घ्यायचं असेल तर चार ते पाच ग्लास पाणी त्यामध्ये घ्यायचं आहे आणि साखर विरघळण्यासाठी एकसारखं ढवळत राहायचं आहे. एकसारखं ढव ढवळत जर राहिलं तर साखर विरघळते आणि नंतर आता आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. साखर विरघळल्यानंतर छान अशी उकळी आलेली आहे आणि आता आपला पाक बनत आहे. तुम्ही इथे पाहू शकता, एकसारखं थोडंसं ढवळत राहायचं आहे. पाक थोडासा दाटसर झाला की आपण अधूनमधून चेक करत राहायचं आहे, पाक झाला झालेला आहे का, अजून काही आपला पाक झालेला नाही. आणखी थोडा वेळासाठी पाक छान असा शिजू द्यायचा आहे.
लाडूसाठी लागणारा पाक झाला झालेला आहे का नाही ते पाहण्यासाठी एका प्लेटमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये आता पाक घालून आपण पाहूया झाला आहे की नाही. तुम्हाला इथे पाहू शकता त्यामध्ये थोडासा पाक घातल्यानंतर त्याची गोळी तुम्ही इथे पाहू शकता त्याची गोळी होत आहे. इथे पाक झालेला आहे. अशा पद्धतीने पाक चेक करायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता थोडासा पाक पसरत होता म्हणून आणखी थोडा वेळ पाक होऊ दिलेला आहे. किंवा तुम्ही हातावरती थोडासा पाक घेऊन अशा पद्धतीने चेक करू शकता. इथे एक तारी पाक झालेला आहे, परंतु मला पक्का पाक बनवायचा आहे म्हणून आणखी थोड्या वेळासाठी पाक होऊ द्यायचा आहे. साधारणतः एक मिनिटासाठी आपण इथे थांबायचं आहे आणि नंतर गॅस बंद करायचा आहे. थोड्या वेळानंतर गॅस बंद केलेला आहे. पाक बनवत होतो तोपर्यंतची पॅकेट मी छान अशी फोडून घेतलेली आहेत. विकतच्या बुंदीचे आपल्याला लाडू बनवायचे आहेत. जर घाई गडबडीत बनवायचे असतील तर काही विकतची बुंदी आणूनही तुम्ही बनवू शकता. तुम्ही इथे पाहू शकता दोन किलो बुंदी आहे. पाक ही आपला छान असा तयार झालेला आहे. गॅस बंद केलेला आहे. त्या पाकात आता ही बुंदी मिक्स करून घ्यायची आहे. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये बुंदी मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून थोड्या वेळासाठी बुंदी पाकात छान अशी मुरू द्यायची आहे. थोड्या वेळानंतर झाकण काढून मी आणखी सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, कारण अधूनमधून चेक करायचं आहे. पाक जर पक्का असेल तर कधीकधी हे मिश्रण सुकण्याची शक्यता असते, परंतु पाकात बुंदी छान अशी मुरली तर लाडू छान होतात, छान वळले जातात. आपलं साखरेचं, पाण्याचं आणि पाकाचं योग्य असं प्रमाण झालेलं आहे. बुंदी पाकात छान अशी मुरलेली आहे. थोडासा ओलसरपणा जाणवत होता म्हणून मी आणखी सर्व एकत्र छान असं मिक्स करून आणखी झाकण ठेवून थोड्या वेळासाठी बुंदी छान अशी पाकात मुरू दिलेली आहे. थोड्या वेळानंतर तुम्ही ते पाहू शकता लाडू आता बांधण्यासाठी एकदम योग्य वेळ आहे. आता आपण याचे लाडू बांधून घेऊया. परंतु कधी कधी साखरेचा जो काही पाक आहे तो तळाशी जातो, म्हणून खाली वर करून सर्व एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला लाडू बांधायला घ्यायचे आहेत. थोडं थोडं मिश्रण घेऊन लाडू छान असे वळायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता लाडू छान असे वळता येत आहेत. सर्व मिश्रणाचे अशाच पद्धतीने लाडू बांधून घ्यायचे आहेत. घरच्या घरी गोल गरगरीत लाडू जर बनवायचे असतील तर अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. अशा पद्धतीने सर्व लाडू तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी किचन क्वीन रेसिपीजला नक्की सबस्क्राईब करा.